हे पाहणीचं काम भारतीय जनता पक्षाकडून आणि सरकारकडून आम्ही तिसऱ्यांदा करतो आहोत. माझ्याबरोबर प्रभाकर शिंदे, भालचंद्र शिरसाट, अलका केरकर, स्वप्ना म्हात्रे, हेतल गाला, आमचे सगळे सहकारी बरोबर आहेत. आज मुंबईतल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या कामाची अवस्था ही पूर्ण झालेली नाही. मला जे आकडे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले, जवळजवळ पासष्ट टक्के, सिक्स्टी फाय पर्सेंट हे रनिंग किलोमीटरमधले सिमेंट कॉन्क्रिटायझेशनचं काम पूर्ण झालं आहे. डेडलाईन आपल्याला पुढे घेऊन जाता येणार नाही. एकतीस मे डेडलाईन आपण दिलेलीच आहे आणि म्हणून मग राहिलेल्या पस्तीस टक्क्याचं काम एकतीस मे पर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचं होणं हे अशक्य आहे. जी माहिती मी घेतली, अधिकाऱ्यांशी बोललो, अतिरिक्त आयुक्तांशी बोललो, साईटवरच्या कंत्राटदारांशी बोललोय, ज्याचं क्युरिंग आज किंवा उद्या होईल ते वीस मे नंतर कुठलंही क्युरिंग जर त्या ठिकाणी केलं तर ते एकतीस मेच्या आधी सुकूच शकणार नाही. आणि त्यामुळे पहिली आम्ही प्रशासनाला त्या ठिकाणी विनंती केली आहे की क्युरिंग सिमेंट कॉन्क्रीटचं जे आहे याचं काम वीस तारीख ही डेडलाईन केली पाहिजे. त्याच्या पलीकडे क्युरिंग करणं आणि पाऊस पडला तर अर्धवट सिमेंटचे रस्ते पावसामुळे जर सैल झाले किंवा व्हायला लागले तर परिस्थिती अजून बिकट होईल, कारण ते पाणी स्टॉर्म वॉटर ड्रेनमध्ये जाऊ शकतं, तिथेही चोक होऊ शकतं.